ऑफर लागणार आहे, बिग ब्लास्ट ऑफर लागणार आहे. फक्त आता पुढचे बाकीचे दिवस नको साजरे करू म्हणजे झालं. हा ठीक आहे.
बी एफ से भी ज्यादा हो.
आपल्या कुर्त्यांची मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे, तर मी तिकडे चालली. मला तर पबजीत आल्यासारखंच वाटायलं.
नाही गाईज.
तू अभी छोटी आहे. तेवढं चॉकलेट खाल्लं होतं दिव्याकडनं. आज मला ती सुद्धा ट्रीट आहे. सकाळी तुम्ही तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. तर आज मी खूप दिवसानंतर परत एकदा ब्लॉगची सुरुवात करतेय. विशेष असं आहे की आपल्या Swarajya the perfect men's wear मध्ये परत एकदा ऑफर लागणार आहे, बिग ब्लास्ट ऑफर लागणार आहे. तर गाईज, आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपण बिग ब्लास्ट ऑफर ठेवलेली आहे आपल्या Swarajya the perfect men's wear मध्ये. तर ती ऑफर काय असणार आहे हे तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती जाऊन बघायला भेटणारच आहे. तर आज चॉकलेट डे असल्यामुळे बापरे, दिव्या मॅडमने माझ्यासाठी एवढे सगळे चॉकलेट आणलेत. एवढे सगळे चॉकलेट, ओ भाई साहब, ते तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर हा मी खूप दिवसानंतर ब्लॉगची सुरुवात करते, तर तुम्हाला बघायला भेटणारच आपल्या इंस्टाग्रामवरती बिग ब्लास्ट ऑफर चालू आहे. तर ज्यांनी आतापर्यंत आपलं इंस्टाग्राम बघितलं नसेल त्यांनी पटकन जाऊन बघा आणि हा ब्लॉग सुद्धा बघा. तसं मी तुम्हाला समोर सांगणारच आहे की ऑफर काय असणार आहे. सो हा ब्लॉग तुम्ही न स्किप करता बघा. आणि हो गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स लोकांना पण शेअर करा, म्हणजे त्यांना ऑफरचा फायदा घेता येणार आहे. आणि आपण शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूपच छान असं प्रोडक्शन केलेलं आहे कुर्त्यांचं, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती Swarajya the perfect मेन्सवेअरवरती आणि माझ्या मेन पेजवरती बघायला भेटणारच आहे. सो भेटू आपण थोड्याच वेळात. आणि खूप सारा माल आलेला आहे स्वराज्यमध्ये आणि तो ऑफरचा आहे, तर ते लावणं चालूच आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे समोर. हे गाईज, तर आज ना चॉकलेट डे, जसं की मी तुम्हाला दाखवलंच होतं की ह्या मॅडमनी माझ्यासाठी किती सारे चॉकलेट्स आणले तेवढे सगळे. काय गरज होती, किती पैसे घातलेत?
दहा हजार.
दहा हजार भेटलेत चोमडी. हॅपी बर्थडे भावा, wish you many many happy returns of the day. Tulja Bhavani तुला उदंड आयुष्य लाभो.
तुला द्यायला कोणीच नाही ना चॉकलेट, त्याच्यामुळे.
हा, मला द्यायला तर कोणीच नाहीये चॉकलेट. रोज पण तू दिलंय, प्रपोजची स्टोरी पण काल तूच टाकली होती, चॉकलेट पण तूच. फक्त आता पुढचे बाकीचे दिवस नको साजरे करू म्हणजे झालं. हकचं ठीक आहे, पण बाकी नको काही करू, उपकार कर माझ्या.
उद्याचा दिवस सेलिब्रेशन.
उद्याचा दिवस नाही, तुझ्या कान पट्ट्या जोडन मी आई शपथ. पण गाईच खरंच म्हणजे जीव तर आहे पोरीचा माझ्या, म्हणजे बघा किती सारे
ते पोरग म्हणता एवढा बॉयफ्रेंड पण देत नाही मला. आणि रस्त्याने म्हणता विचार म्हणला तिला.
तो तू क्या कहना चाहती? तू मेरा बी एफ है?
बी एफ से भी ज्यादा.
बापरे देवा. हे गाईस, तर ऑफरचा माल आलेला आहे, मी तुम्हाला सांगितलंच होतं आणि माल लावणं चालू आहे. खूप सारा स्टॉक आलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्या अख्ख्या ब्रँचवरती ऑफर चालू असणार आहे.
गंगापूरला पण
सो पटकन आपल्या स्वराज्याला व्हिजिट करा ज्यांनी आतापर्यंत व्हिजिट केली नाही. आणि मी तुम्हाला बोलली होती ना मी तुम्हाला बोलली होती ना की आपल्या कुर्त्यांची मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे, तर मी तिकडे चालली युनिटला, तर ते सुद्धा तुम्हाला मी समोर दाखवणारच आहे. तर मी तिकडं गेल्याच्या नंतर भेटू आपण तिथे युनिटमध्ये. तर पटकन तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा, कारण की ऑफर काय असणार आहे मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगणारच आहे. तर भेटू आपण तिकडे आता. Bye bye. हे गाईस, तर आम्ही निघालोय आता बाहेर आणि सोबतच आहे दिव्या पाटील. दिव्या पाटील गाडी चालवतीये. मी खूपच जास्त जीव मुठीत धरून बसली दिव्याच्या पाठीमागे, पण काय करणार ना, माझी तब्येत खराब आहे, त्यामुळे मी गाडी नाही चालू शकत. आणि तुम्ही बघितलंच की दिव्याने मला खूप सारे चॉकलेट दिले, तर खूप छान वाटलं मला. Thank you so much Diu. Reels पण टाकली आम्ही इंस्टाग्रामवरती. चला आता भेटू डायरेक्ट तिकडे. गाईस, तर बघा आम्ही किती दूर आलोय आणि रस्ता बघा कसा आहे, कारण की ना मेन रोड बंद केलेला आहे. तर आम्ही ह्या असल्या खडतर रस्त्याने आलेलो आहे डोंगर डांगरात ना. तर आम्ही ऑलमोस्ट खंडोबाच्या मंदिरापाशी पोहोचलोय आणि दिव्या मॅडम हिरोईन चालवतीये गाडी. मला भीती तर वाटती, पण काय करणार आहे आता. पोहोचलोय कस तरी, देवाचं नाव घेतो पोहोचलो. अरे भेंडी कसला रस्ता आहे दिव्या, तू बघ रे बाई खाली, मला तर पबजीत आल्यासारखंच वाटायलं. हे बघा कसला डेंजर रस्ता आहे. मला तर हे दिव्या, अशाच प्रकारे मी ह्या रोडवरनं उतरून घेतली, कारण की खूपच डेंजर असा रस्ता होता.
आता ब्रेक करा नाही लाग.
तर मला तर बिलकुल पडायचं नाहीये आणि स्वतःच्या हातपाय तंगडे पण तोडून घ्यायचे नाहीये. दुसऱ्या वेळेस मी दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. खूपच डेंजर असा रस्ता आहे, पण पोहोचलोय रे बाई.
ये अपना ही गाइस, ये सब अपना है. देखो इधर क्या चल रहा है. ये पैजामा इधर, ये मारना इधर. मशीन चालवायला येत नाही, पण आता ट्राय करून थोडं थोडं. ठेवू का पाय करू का सुरू?
बस ना.
ते सगळे मी शिवले, पूर्ण शिवले मी. इथून इकडे ट्रान्सफर केला, आता ते शिलाई मारून तिकडे टाक.
नको मला नाही कोण व्हिडिओ काढायला भेटला आणि
ब्लॅकचं तर आपण काही करणारच नाही ना, ब्लॅक घेऊन काय होणार काय
छान आहे रे.
<laughs>
छान आहे म्हणे.
म्हणजे असं वाटलं की लग्नाच्या कुर्तीजला लावतात ते हत्ती वगैरे.
लग्नाच्या.
ते तुझ्या लग्नात तुझ्या ब्लाऊजला लावू आपण.
हे भारी बाबा, हे हे वाले काय नाही.
दाखव वरी करून दाखव.
या तर तुम्हाला आधीच दाखवलं होतं ना मी आधी.
नाही जमणार ना त्या.
नाही ना, कपडाच
असे
ते
मारू.
नॉर्मली आपण जेव्हा पेपर कॉटन बनवू ना जे लगन सराईसाठी, तर त्याच्यासाठी ही डिझाईन ओके, काही प्रॉब्लेम नाही.
हो हो.
आता शिवजयंतीच्या हिशोबाने नाही.
इथं शिवाजी महाराजचा फोटो बी असते, असे तलवार वगैरे
वा
नाही हो.
तो आपण
वा,
ते खाली नाही लावता येत ना पाहिजे.
एक्स्ट्रा.
झेंडा इकून घ्या.
नाही लावतात का? म्हणजे अशी तलवार वगैरे ते अलाउडच नाही का?
इकडं.
तीच तलवार घेऊन तुला
आगळ्यासारखं चौदा एप्रिल आगळे
ही खाती मार, खाती मार. शपथ. पाठवताय का ते फोटो लगेच?
नाही, वेगळे करू ना आपण ते. लोगो कोणता केलेला आहे? त्यांचा तो याचा तुला दाखवतो मी.
तो वेगवेगळं होत.
आणि खाली छोट्या ह्याच्यात हिंदवी स्वराज्य इथं नाव
सेम आपलं जे स्वराज्य नाव आहे ना तोच फॉर्म, फक्त हिंदवी तुम्हाला घ्यावं लागणार.
फॉन्टचं नाव काय?
हिंदवी नक्की आहे फक्त.
स्वराज्य
मराठीमध्ये.
त्याचं मराठीमध्ये का?
हम्म.
हे बघा, त्याच्यातच पाठवलं मला तुम्ही. नका. हा एकदा
तो तर दाखवलंच आहे क्षत्रिय कुलवंश.
दुसरं.
कार्तिक.
काय होतं
अरे हसू नको ना तू.
होत आहे आपल्याला हा कपडा, म्हणजे हे नाही आपलं वेगळं चालू आहे प्रोडक्ट, पण मग फक्त डिझाईन म्हणते मी.
हम्म.
एक तर आपण फिक्स केली
डिझाईन
आता कुठं बघितलं तरी दिसणार नाही.
स्वराज्याची आणि समजा
त्यांना विचारून बघू.
अरे चष्मा मला आणला.
प्रमोशन करायला हा एक खरंच उपाय आहे. म्हणजे इकडं हे करायचं,
नाही तर बनवून घेते, त्याला काही नाही.
बनवून जर घेतात घेतात असेल तुम्ही वेगळं, तर मी देऊ का मग तुम्हाला असे फोटोज?
प्रमोशनची लिस्ट ठेवायची, तिकडे वाचून इकडे बोलून टाकायचं दहा हजार लोकांचे.
हा, देऊन टाका तसं काढून.
द्या ना, पाठवून द्या मला.
हा तर मला आवडलाच आहे, मग आणखी एक मी देते तुम्हाला.
चालेल.
चालेल चल.
फक्त इथं दैवत करता येईल तर बघा.
झालं काय?
दुसऱ्या फोटो मध्ये, महाराजांच्या दुसऱ्या फोटो मध्येच ना, म्हणजे हा जर नाही झाला पण दुसरा एखादा तुमच्याकडे असेल महाराजांचा फोटो.
फोटो हाच द्या ना, मस्त वाटतोय.
ठीक आहे, विचारून बघतो त्यांना मी कसं काही योग्य होत असेल.
त्यांनी ऑर्डर दिली त्यांना विचारायचं का
कशाचं
फोटोचे? म्हणजे त्यांना लोगो नाही घेऊ शकत का
फोटोचं ऑर्डर
तू तू अभी छोटी आहे.
आपण त्यांचा?
<laughs> नाही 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 नाही.
त्यांचा लोगो नाही घेऊ शकत का आपण? मग त्यांना विचारून घेत देत आहे का?
लोगो नाही येतो ते कसं ते एक प्रिंट जे आहे ना त्या ऑनलाईन येतात, ते ऑलरेडी डिझाईन करूनच येतात.
हा का?
आणि त्यांना कसं ते जे जो डिझाईन डिझाईन करतो ना, जसं पेज राहतं बरेचसे डिझाईन करायसाठी, त्यांचं ऑलरेडी डिझाईन असल्यावर ते आपण एडिट नाही करू शकत.
त्यांना पेमेंट द्यावं लागतं का? हा हा.
हे गाईज, तर आम्ही तिकडनं आल्याच्या नंतर थेट आलो आहे एका हॉटेलला जेवण्यासाठी. त्या हॉटेलचं आम्ही नाव तुम्हाला सांगणार नाही आहे, पण खूप छान हॉटेल आहे. तर देऊन आतापर्यंत जेवण केलं नव्हतं आम्ही, फक्त तेवढं चॉकलेट खाल्लं होतं. मी पण घरी एकच पोळी खाल्ली होती. तर आता मॅडमनी राईस ऑर्डर केलं आहे, दुसरं काही खातच नाही मॅडम.
नाही, आता राईस बंद केला. आता किती दिवसानंतर खाते.
तर आता आम्ही जेवू आणि लगेच निघू.
समोर दुर्गा पण होती.
हे गाईज, तर सगळं काही जेवण वगैरे करून आल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट आलो शॉपवरती आणि शॉपवरती होती साक्षी वगैरे आलेली आहे. तर आमचं सगळ्यांचं ठरलं आहे की आम्ही जाणार आहे मूवीला. आज कुठलं तरी नवीनच मूवी रिलीज झाला आहे जो दिव्यालाच माहिती आहे आणि दिव्या खूप जास्त फोर्स करत होती मला की चल चल चल. तर दिव्याकडनं आज मला ती सुद्धा ट्रीट आहे. सकाळी तुम्ही बघितलंच की तिने माझ्यासाठी चॉकलेट आणले आणि आता तिने माझं मूवीचं तिकीटसुद्धा काढलं आहे. तर साडेसहा वाजेचा शो आहे, तर आम्ही जाणार आहे मूवीला. तर भेटू आपण डायरेक्ट तिकडेच.
पुरण झाली ना, त्याच्यावर लक्ष दे नीट इमानदारी.
हां ठीक आहे.
ते ब्लॉग नको, ब्लॉग चालू आहे.
हा हे गाईज, तर तुम्हाला सांगितलं होतं ना की साक्षी पण आलेली आणि ही पण, तर हे दोघी ग्रेप्स आणायला गेले होते आणि इतके आंबट ग्रेप्स आणलेत ना, निव्वळ पागल बनवलंय त्या.
गाईज, आम्ही जो म्हणजे खाऊन बघितला होता तो गोड होता, पण त्या माणसाने काय केलं, आमचं लक्ष नसताना दुसरा घोस टाकून दिला आणि जो होता ना तो नाही टाकला.
आणि खूपच आंबट आहे तरी खातीवर तोंड करून. घोस मीन्स ते गुच्छा.
घोस मीन्स म्हणजे गुच्छा असतो.
हा तर गाईज, तर आम्ही ना मूवी बघून आल्याच्या नंतर डायरेक्ट घरी आलो.
हा, अंगूर.
सो त्यामुळे मला व्लॉग एंड करायला भेटलाच नाही. तर थेट मी आज घरून व्लॉग एंड करते. आणि हो, मी तुम्हाला बोलली होती ना की आपली बिग ब्लास्ट ऑफर येणार आहे, तर ती ऑफर काय असणार आहे हे तुम्हाला इंस्टाग्रामच्या पेजवरती तर बघायला भेटणारच आहे. सो आपण दिवाळीचीच ऑफर कंटिन्यू करतोय. सो जास्तीत जास्त फ्रेंड्सला शेअर करा. सो असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much. Love you all.